तुम्ही रेल्वेनं प्रवास करता का? मग ही बातमी तुमच्यासाठी. आपण लांब पल्ल्याच्या रेल्वेचं तिकीट काढतो, कधी कधी ते वेटिंगवर असतं, पण नंतर कन्फर्म होईल या आशेनं आपण ट्रेनमध्ये चढतो किंवा किमान प्लॅटफॉर्मवर तिकीट घेऊन तिथं जाऊन ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न तरी करतो. पण आता तुम्हाला असं करता येणार नाहीये. जर तुमचं तिकीट कन्फर्म नसेल तर आता तुम्हाला प्लॅटफॉर्म तिकीटही मिळणार नाहीये. रेल्वे मंत्री ashwini vaishnaw यांनी हा निर्णय जाहीर केलाय. याला कारणीभूत ठरली आहे ती 15 फेब्रुवारीची घटना. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर महाकुंभला जाणाऱ्या लोकांची मोठी गर्दी झाली होती. या चेंगराचेंगरीत 18 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर आता रेल्वे स्थानकावर गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी केंद्र सरकारनं महत्वाची पावलं उचलली आहेत. यामध्ये रेल्वेवरचे ओव्हरब्रिज, सीसीटीव्ही आणि वॉर रूमची व्यवस्था करण्यात आल्याचं ashwini vaishnaw यांनी सांगितलंय. सण आणि यात्रांमध्ये होणारी प्रचंड गर्दी नियंत्रित करण्यासाठी रेल्वेनं मर्यादित प्रवेश नियंत्रण प्रणाली लागू केली आहे. या प्रणालीनुसार स्थानकांच्या बाहेर होल्डिंग एरिया तयार करण्यात आलेत, कारण ट्रेन प्लॅटफॉर्मवर येईपर्यंत प्रवाशांना प्रवेश दिला जाणार नाही, असं ashwini vaishnaw यांनी संसदेत सांगितलं.